संभाजी वाघासम आले, संभाजी शिवबासम जगले, संभाजी सिंहासम गेले, संभाजी जगी अमर झाले. आज धर्मवीर संभाजीराजे बलिदानमासाचा 26वा दिवस. आजच्या या 26व्या श्लोकाचा अर्थ, संभाजी महाराज वाघासारखे आले, देव देश धर्माच्या रक्षणासाठी आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केले. आपल्या पित्याची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जगले. संभाजी महाराज या मोगलांना व हे हिंदवी स्वराज्य टिकून ठेवण्यासाठी देव देश धर्मासाठी सिंहासारखे मोगलावर 9 वर्ष त्या औरंग्याला पळू की सळू केले. संभाजी महाराज फितुरीने पकडले गेले. 30 दिवस मरण यातना घेऊन या देशासाठी, या धर्मासाठी या जगामध्ये अमर झाले. त्यांनी दिलेले हे प्राण आम्ही कदापि न विसरता देशासाठी धर्मासाठी आपण सर्वजण कार्य करूया. आपल्या छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची अपुरी इच्छा पूर्ण करूया आणि आपणही शिवशंभूकडून हा आदर्श घेऊन आज देव देश स्वराज धर्म व भगव्यासाठी वाघासारखे आणि सिंहासारखे जाऊन पाकिस्तान, बांगलादेश, चीन रूपी शत्रूंना रणीधूळ चारू. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.